मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला भयंकर असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मानिनीचा संशय आता खरा ठरतो काय असं काहीतरी होतं दिसतंय, कारण की आपण बघितलंय की तिने आजच्या भागामध्ये काव्याच्या पुस्तकातलं गुलाब तुला कोणी दिलं असं काव्याला विचारलं असतं आणि काव्याने पार्थचं नाव न घेता अनिशाचं नाव घेतलं असतं. मग लगेच कन्फर्म करण्यासाठी मानिनी अनिशाला फोन करते आणि तितका छान गुलाब काव्याला दिला त्याबद्दल thank you म्हणते. मात्र अनिशा म्हणते मी नाही दिला कुठला गुलाब तिला. मग मात्र मानिनीला संशय येतो की अनिशा तर नाही म्हणते, मग हा नक्की गुलाब तिला दिला कोणी? मग तिचा संशय कोणावर जाईल? अर्थातच तिच्या पूर्वीच्या प्रियकरावर. दुसरीकडे मात्र जीवा नंदिनीला thank you म्हणत असतो की तू माझ्या करिअरमध्ये मदत करण्याचं मला आश्वासन दिलं आहे आणि माझ्यासोबत राहिलीस. ती म्हणते मी आयुष्यभर तुमच्यासोबत आहे, जन्मभर तुमच्यासोबत आहे. आणि ते वाक्य ऐकल्यानंतर मात्र जीवा म्हणतो खरंच आयुष्यभर? मग मात्र नंदिनी थोडी सावरते. दुसरीकडे मात्र काव्या ते रिपेअर करून आलं घड्याळ एकदम रोमॅन्टिकपणे पार्थला देते आणि पार्थ ते घड्याळ बघून फार खुश होत म्हणतो, तुम्ही म्हणत असाल सारखं की मी काव्य आहे, काव्य आहे, काव्य आहे, खरंच तुम्ही काव्य आहात, तुम्ही एकदम स्पेशल आहात, माझ्यासाठी खूपच स्पेशल आहात, असं म्हणत तो एक प्रकारे त्याचं प्रेम काव्यावरचं व्यक्त करतोय. बघूया पुढे आणखी काय घडते या मालिकेत, पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला ही मालिका आवडत असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.